केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शेणवा येथे खासदार निधीतून सामाजिक सभागृह मंजूर करण्यात आले होते, त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या सभागृहामुळे शेणवा परिसरातील कार्यक्रमांसाठी चे सभागृह उपलब्ध होणार आहे. त्यानंतर माहुली किल्ला परिसर पर्यटन विकास कामाचे भूमिपूजन पार पाडण्यात आले. माहुली येथील शिवकालीन मंदिरासाठी 10 लाख निधी मंजूर करण्यात आला. शेवटी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे उद्घाटन कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष श्री भास्कर जाधव, वामन गायकर, अशोक इरनक, राम माली, कमलाकर गरत, अमोल तारमले, विवेक नार्वेकर, हरेश फष्टे, प्रदीप आगिवले, विलास गगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज शहापूर तालुक्यामध्ये नारायणगावपासून आम्ही कामाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये रस्त्याचं काम जे मंजूर झालेलं आहे त्याला 3 कोटी 20 लाखाचा निधी केंद्र सरकारकडून मंजूर झालेला आहे. पाण्याच्या योजनेसाठी जलजीवन मिशनमधून 90 लाख रुपये, त्यामुळे दुसरा एक रस्ता आहे त्याच्यासाठी 90 लाख रुपये, शाळेसाठी 26 लाख रुपये असं नारायणगावमध्ये हा निधी मंजूर झाला. त्याचबरोबर शेणव्याला माझ्या खासदार फंडातून समाजगृहासाठी 10 लाखाचा निधी शेणव्याला दिलेला आहे, त्याचंही आज भूमिपूजन झालं. आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून तत्कालीन पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे मी पाठपुरावा करून 4 कोटी 89 लाख रुपयाचा निधी याच्यासाठी मंजूर करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी खऱ्या अर्थाने माहुली किल्ल्यावर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांवर गर्भसंस्कार झाले त्या दिवशी या कामाचं भूमिपूजन माझ्या हस्ते होणं हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. निश्चितपणाने ह्या कामाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा समाजाला मिळेल, तरुण पिढीला मिळेल, अशा प्रकारचं या ठिकाणी देखावे जर उभे करता आले तर त्याच्यासारखं अजून चांगलं काही असू शकत नाही. पर्यटनाला चालना देतानाच स्थानिक भूमिपुत्रांना रोजगाराच्या संधी या ठिकाणी कशा निर्माण होतील आणि त्यांच्या पोटापाण्याचा व्यवसाय कसा होईल हा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी हे 4 कोटी 89 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये माहुली किल्ल्याच्या परिसरातलं हे सगळं वातावरण आहे हे निश्चितपणाने बदलेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि आता पर्यटक जर 10,000 येत असतील तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये दुपटीने वाढवून 20,000 पर्यटक या सीझनमध्ये या ठिकाणी येतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा निश्चितपणाने घेतील.